बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आत्ताच माझ्या हातामध्ये जे काही मतदानाचे आकडे आलेत, आता महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये सर्वाधिक जास्त आणि सर्वाधिक कमी मतदान कुठल्या राज्यामध्ये झालं हे देखील तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येतो. सर्वात जास्त मतदान हे पश्चिम बंगालमध्ये नोंदवलं गेलं. तिथे आहे मतदानाचा आकडा जवळपास एकोणपन्नास पूर्णांक सत्तावीस टक्क्यांचा आणि सर्वाधिक कमी हा मतदानाचा आकडा हा महाराष्ट्रात नोंदवला गेला, जो आहे एकतीस पूर्णांक सहासष्ट. म्हणजे देशभरातलं सर्वाधिक कमी हे महाराष्ट्रात एकतीस पूर्णांक सहासष्टचं नोंदवलं गेलं. आतापर्यंतच्या जवळपास पंचवीस वर्षांच्या मतदानाचा जर तुम्ही इतिहास काढला तर त्यातला हा सर्वात निचांकी आकडा आहे. आता काल परवामध्येच तुम्ही पाहिलं असाल, एक बातमी आली होती. या बातमीमध्ये electioncommission ऑफ इंडियाने ज्यावेळेस मतदान संपल्यानंतर मतदानाचा जो आकडा सांगितला ओव्हरऑल मतदानाचा, आणि तीस एप्रिल रोजी जवळपास आठ दहा दिवसांच्या फरकाने ज्यावेळेस नवीन आकडा सांगितला, यामध्ये जवळपास सहा टक्क्यांचा फरक होता. सहा टक्क्यांचा म्हणजे पाच पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यांचा फरक होता. हे काय घडतंय हे मला माहीत नाही, पण काहीतरी गौडबंगाल ह्याच्यामध्ये मला दिसतंय. कारण तुम्ही पाहिलं असाल, ज्या वेळेस आठ दिवसांपूर्वी, आठ दिवसांपूर्वी म्हणण्यापेक्षा तीस एप्रिल रोजी ज्यावेळेस हा नवीन आकडा बाहेर काढला त्याच्या आठ दिवसांपूर्वी म्हणजे जवळपास एकवीस बावीस एप्रिल रोजी मतदानाचा आकडा electioncommission ऑफ इंडियाने साठ पूर्णांक शहाण्णव टक्के सांगितला होता देशभरातला. म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचं ज्यावेळेस मतदान झालं, देशभरामध्ये मतदान झालं साठ पूर्णांक शहाण्णव टक्के आणि बरोबर आठ दिवसानंतर तीस एप्रिल रोजी electioncommission ऑफ इंडियाने हाच आकडा सहासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्क्यांचा सांगितला. आणि ह्याच्यामध्ये वाढ किती टक्क्यांची आहे माहिती तुम्हाला? वाढ आहे पाच पूर्णांक पंच्याहत्तर टक्क्यांची. हे टक्केवारीमध्ये नेमकं काय गौडबंगाल आहे हे अजून कळत नाहीये
निवडणूक आयोगानं जाहीर केलेली मतदानाची टक्केवारी आता संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. दुसरा टप्पा पार पडल्याच्या काही दिवसांनी निवडणूक आयोगानं मतदानाच्या टक्केवारीची अंतिम आकडेवारी जाहीर केली आहे. दुसऱ्या टप्प्यात देशभरात साठ पूर्णांक शहाण्णव टक्के इतकं मतदान झाल्याचं आयोगानं आधी जाहीर केलं होतं आणि त्यानंतर तीस एप्रिलला निवडणूक आयोगानं नवी टक्केवारी देत नवी आकडेवारी देत दुसऱ्या टप्प्यामध्ये सहासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के इतकं मतदान झाल्याची माहिती दिली आणि त्यामुळे आयोगानं दिलेल्या माहितीमध्ये पाच पूर्णांक पंचाहत्तर टक्के फरक दिसून आलाय. दरम्यान मतदानाची टक्केवारी अचानक इतकी कशी वाढली आणि आकडेवारी जाहीर करण्यात इतका विलंब का झाला असा सवाल आता विरोधक उपस्थित करतायत आणि यावरून आता विरोधकांनी टीकास्त्र डागलेलं आहे.
नाहीये. पण ज्यावेळेस मी याची पुढची माहिती मागवली की कुठल्या कुठल्या राज्य, कारण शेवटी हा देशाचा आकडा म्हणजे कुठल्या ना कुठल्या तरी राज्यामध्ये वाढ झालेली असावी, तर भयानक प्रकार समोर आला, तो तुमच्या सर्वांसमोर मला विशेष घेऊन यायचा आहे.
म्हणजे एकवीस बावीस एप्रिल रोजी ज्यावेळेस पश्चिम बंगालचं पश्चिम बंगालचा आकडा electioncommission of इंडियाने सांगितला होता एकाहत्तर पूर्णांक चौऱ्याऐंशी, नंतर तो आकडा सांगितला तीस एप्रिलला शहात्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव. बघा बरं, पुढचं राज्य सांगतो, बिहारमध्ये चोपन्न पूर्णांक एक्क्याण्णव आणि वाढीव आकडा सांगितला एकोणसाठ पूर्णांक पंचेचाळीस. राजस्थानमध्ये त्रेचाळीस पूर्णांक ब्याऐंशी आणि वाढीव आकडा आहे जवळपास पंचेचाळीस पूर्णांक शून्य तीनचा. आता एक महत्वाचं राज्य, तुमच्या माझ्या दृष्टीने सर्वात महत्वाचं राज्य जे आहे महाराष्ट्र, आणि या महाराष्ट्रामध्ये आधीचा आकडा काय होता आणि नंतरचा आकडा काय आहे हे लक्षात घ्या. चोपन्न पूर्णांक चौतीस हा सुरुवातीचा आकडा होता आणि नवीन आकडा वाढीव मतदानाचा हा बासष्ट पूर्णांक एकाहत्तर म्हणजे जवळपास त्रेसष्ट टक्के, म्हणजे जवळपास नऊ टक्के नऊ टक्क्यांचा फरक पडलेला आहे महाराष्ट्राच्या मतदानामध्ये. नऊ टक्के हा आकडा खूप मोठा झाला. मग हे वाढीव मतदान नेमकं आणलं तरी कुठून? मी उत्तर प्रदेशचाही आकडा सांगतो, चोपन्न टक्के, चोपन्न पूर्णांक ब्याऐंशी आणि वाढीव आहे पंचावन्न. म्हणजे इतर राज्यांमध्ये तुम्हाला एखाद दुसऱ्या टक्क्याचा फरक वाढताना दिसतो, एखाद दुसऱ्या टक्क्याचा. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये चोपन्न ब्याऐंशी, पंचावन्न एकोणीस, मध्य प्रदेशमध्ये सत्तावन्न टक्के आणि वाढीव आकडा आहे अठ्ठावन्न पूर्णांक एकोणसाठ. पण महाराष्ट्रातला आकडा हा चोपन्न पूर्णांक चौतीस टक्के ते बासष्ट पूर्णांक एकाहत्तर टक्के, म्हणजे जवळपास नऊ टक्क्यांच्या आसपासचा हा फरक electioncommission of इंडियाने हा नेमका गोळ घा घोळ घातला कुठे होता याच्यावर कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. मला नवल वाटतं हा एवढा मोठा फरक कसा काय येऊ शकतो. असो, शेवटी महाराष्ट्रामध्ये जे वातावरण चालू आहे, हा जो काही थंड प्रतिसाद निवडणुकींच्या टक्क्यावर दिसतोय तुम्हाला, हा साराच्या सारा प्रतिसाद, तरीही माझं आव्हान राहील, कुठेही गाफील राहायचं नाही. शिवसैनिकांनो, अजूनही तुम्ही मतदानाला बाहेर पडला नसाल तर मतदान करायचंय. म्हणजे आता माझा व्हिडिओ किती वाजेपर्यंत पडतो हे मलाच माहीत नाही, पण पाच वाजेपर्यंत मतदान आहे. हा लाईव्ह नसल्यामुळे प्रॉब्लेम होईल, पण ठीक आहे. आतापर्यंतच म्हणजे आजच्या निवडणुकीचं सांगतोय तुम्हाला, बारामतीतलं मतदान एकवीस पूर्णांक पंचावन्न, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तेहतीस पूर्णांक अडुसष्ट, साताऱ्यामध्ये बत्तीस पूर्णांक अठ्ठ्याहत्तर, सांगलीमध्ये एकोणतीस पूर्णांक पासष्ट टक्क्यांचं, माढ्यामध्ये सव्वीस पूर्णांक एकसष्ट टक्क्यांचं, सोलापुरात एकोणतीस पूर्णांक बत्तीस टक्क्यांचं, रायगडात एकतीस पूर्णांक तीन टक्क्यांचं, धाराशिवमध्ये तीस पूर्णांक चौपन्न टक्क्यांचं, लातूरमध्ये बत्तीस पूर्णांक एकाहत्तर टक्क्यांचं मतदान, हातकणंगलेमध्ये छत्तीस पूर्णांक सतरा आणि कोल्हापुरामध्ये अडतीस पूर्णांक बेचाळीस. म्हणजे सर्वाधिक कमी हे बारामतीमध्ये नोंदवलं जातंय.
आणि सर्वात जास्तच म्हणता येईल जे कोल्हापुरात नोंदवलं जातंय, जे काही असेल ते. आता विचार करा, मतदान हे सर्वात कमी अशा ठिकाणी होतं ज्या ठिकाणी लोकांमध्ये निरुत्साह असतो. निरुत्साह म्हणजे झाल्या गे काही प्रकार घडलेले असतील, त्या प्रकारांच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये जर निरुत्साह असेल त्यावेळेस तिथे कमी मतदान घडतं. आणि सर्वाधिक जास्त अशा ठिकाणी घडतं जिथे लोकांमध्ये एक उत्सुकता असते. उत्सुकता आता तुम्ही कोल्हापुरात मी सांगू शकतो, उत्सुकता अशी की शाहू महाराज उतरलेत, शाहू महाराज, मतदानाचा आकडा वाढतो. आणि जिथे लोकांच्या मनामध्ये निरुत्साह असतो तो ती कॅटेगरी ही प्रस्थापितांच्या विरोधात जाते आणि इतर मतदार जो आहे तो एकवटला जातो. म्हणजे जो ज्यांच्या बाबतीत अन्याय घडलाय, समजा एखादा असा असा फरक असतो, एखाद्याच्या बाबतीत अन्याय घडला असेल तर त्याच्या बाबतीत हा सारा मतदानाचा टक्का तिकडे जातो आणि इतर जो मतदार असतो जो पारंपरिक ह्या विरोधकांना मतदान करत असतो तो मात्र ह्यावेळेस उतरत नाही, कारण त्याच्या मनामध्ये एक चीड आलेली असते, ज्यांनी हा सारा कांड घडवलेला असतो त्यांच्या बाबतीत ते मतदानाला उतरतच नाहीत. म्हणजे ते समोरच्या व्यक्तीला मतदान करणार नाहीत, पण ते ह्यांना सुद्धा मतदान करणार नाही ज्यांच्या जीवावर हे आधी निवडून आले होते. अशा प्रकारचं एक तुम्हाला कॉन्सेप्ट मी समजवली. त्यामुळे हा जो कमी झालेला मतदानाचा टक्का जो आहे ना, हा देखील प्रस्थापितांच्या विरोधात म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तुमच्या कामाला येत असतो, कमी झालेला. पण तरी देखील महाराष्ट्रातल्या मतदानाचा हा आकडा वाढावा हीच आमची अपेक्षा आहे. चार जूनचा तुम्हाला मी रिझल्ट आजच सांगतो. चार जूनला नेमकं काय, अजून महाराष्ट्रात चौथा आणि पाचवा टप्पा व्हायचा आहे. तेरा तारीख असेल, वीस तारीख असेल, आज सात तारीख, आज तिसरा टप्पा. पण लक्षात घ्या, महाराष्ट्रातला आतापर्यंतचा झालेला मतदानाचा आकडा, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देखील अंतर्गत सर्वे होत असतात, जे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने विचार करण्यासाठी प्रवृत्त करत असतात. म्हणजे नेमकं भाजप कुठल्या दिशेने चाललेला आहे याच्यात जर काही तुम्हाला रेफरन्स सांगायचे झाले तर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी भारतीय जनता पक्ष <clears throat> पर्यायाने यांची स्वयंघोषित जी काही महायुती आहे, या महायुतीला तेरा जागांपेक्षा जास्त जागांचा आकडा इथे दिसत नाही, शार्प तेरा जागा. आणि त्यानंतर शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, संभाजी ब्रिगेड, आम आदमी पक्ष यांच्या महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी म्हणा, यांना हा आकडा पस्तीसच्या पुढे जाताना दिसतो, थर्टी फाय प्लस. खरं तर आमच्या नजरेतली आकडेवारी ही थोडी मोठी आहे. माझ्या मते महाविकास आघाडीचा आकडा हा जवळपास अडतीस ते एकोणचाळीस पर्यंत जायला हवा. ज्या प्रकारे जागांचं गणित आम्ही पाहतो, कुठल्या कुठल्या जागा कोण कोण लढतंय, कुठल्या कुठल्या ठिकाणी अपक्ष उभे आहेत, किती अपक्ष स्ट्रॉंग आहेत, अपक्षांचा खरंच फटका पडेल की तो केवळ एक बुडबुडा ठरेल. जसं बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात होतं वंचित बहुजन आघाडी, ही त्रास करेल, मान्य केलं, त्रास करेल मान्य केलं, पण ज्या प्रकारे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्या पाहता तिचा तो त्रास परवडला. काय म्हणतात ते, भीक नको पण ते कुत्रा आवर, अशी एक गोष्ट असते ना आपल्या मराठीत, म्हणी खूप छान छान आहेत. त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पाहता, कारण बघा प्रकाशजी आंबेडकर साहेबांविषयी, बाळासाहेब म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांविषयी आपल्या सर्वांच्या मनात आदर असेल, पण त्यांच्या ज्या प्रकारे मागण्या येतात, ज्या प्रकारे जागांची डिमांड होते, तो प्रकार बारा ते तेरा खासदारकीच्या जागा मागणं हे काही व्यवहाराला धरून बसत नव्हतं. महाविकास आघाडीने पाचच्या पुढे जागा, पाच ते सहा, मला वाटतं संजय राऊत साहेब म्हणाले होते पाच तर देऊच केल्या होत्या, पण एखाद जागा अजून वाढवता आलीच ती, म्हणजे सहा जागांपर्यंत तुम्ही मागितलेल्या जागांच्या पन्नास टक्के जागा मिळतात, हेही काही थोडकं नसेल. पण आज वंचित बहुजन आघाडीचा जो मतदार आहे तो सुज्ञ आहे, शिक्षित आहे, तो समाजातल्या कुठल्या घटकातून येतो हे महत्वाचं नाही, पण तो सुज्ञ आहे, समजतो, बाळासाहेबांचं संविधान समजतो. आणि बाळासाहेबांचं संविधान समजत असलेला प्रत्येक संविधान प्रेमी नागरिक यावेळेस त्या बाळासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात जे जे उतरलेले आहेत त्या सर्वांच्या विरोधात, म्हणजे महाविकास आघाडीच्या बाजूने तो साराच्या सारा संविधान प्रेमी नागरिक उभा राहील, यात काही तीळमात्र शंका नाही. वंचित बहुजन आघाडीने काय केलं, आपली झाकली मुठ मूठ सव्वा लाखाची ठेवायला हवी होती. तुम्हाला जनतेमध्ये जनाधार आहे, जनाधार आहे, जनाधार आहे ही जी भावना होती ती झाकून ठेवायला पाहिजे होती. किती आहे हे झाकल्या मुठीत आहे, ते दिसणार नाही. पण आता नेमकं काय होणार, तुमच्या उमेदवारांना महाविकास, तुमच्या उमेदवारांचा साऱ्यांचा पाठिंबा हा महाविकास आघाडीच्या बाजूने गेलेला असणार, त्यामुळे तुमच्या उमेदवारांचे काही ठिकाणी जे कमी झालेले मतदार म्हणजे कमी झालेलं मतदान असेल ते भविष्यात तुमची विधानसभेच्या वेळेसची असलेली बार्गेनिंग संपवून टाकेल. आज कदाचित तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत बिनशर्त आला असता, जसे पाच ते सहा जागा घेऊन अशा प्रकारे बिनशर्त आला, बिनशर्त नाही म्हणता येणार, सशर्तच म्हणता येईल, कारण पाच सहा जागा दिलेल्या असणार. पण तुम्हाला विधानसभेमध्ये कुठेतरी स्वतःची एक मतदानाची संख्या दाखवण्यासाठी तो आकडा कामाला आला असता विधानसभेच्या वेळेस. पण ठीक आहे, तुमची कदाचित गणितं वेगळी असू शकतात, प्रकाश आंबेडकरांची गणितं वेगळी असू शकतात. त्यांच्याविषयी अजूनही आदराने म्हणतो, त्यांनी त्यावेळेस खरंच तो निर्णय बदलायला हवा होता, पण ठीक आहे, हरकत नाही. महाविकास आघाडीच्या बाजूने सर्व वंचित समाज असेल, दलित समाज असेल, बहुजन समाज असेल, साराच्या सारा समाज, आंबेडकरी समाज असेल, साराच्या सारा समाज महाविकास आघाडीच्या बाजूने उतरलेला आहे. यावेळेस ज्या ज्या निर्णयामुळे भारतीय जनता पक्षाला मदत होईल तो प्रत्येक निर्णय महाराष्ट्राची असेल, देशाची असेल, सुज्ञ जनता त्याच्यावर काट मारत आहे. अगदी मुस्लिम बांधवांचं देखील सांगतो, ती ओवेसी सारखी एखादी धर्मांध एक घाणेरडी संघटना, कुठली ती मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन एम I am सारखी संघटना, असल्या संघटनांच्या पेकाटात लात घालून, ओवेसी सारख्या अशा धर्मांध माणसाच्या पेकाटात लात घालून सर्वच्या सर्व महाराष्ट्रप्रेमी, देशप्रेमी, आपल्या देशावर प्रेम करणारे सारेच्या सारे मुस्लिम बांधव शिवसेनेच्या पाठीशी असतील, महाविकास आघाडीच्या पाठीशी असतील, पर्यायाने देशभरामध्ये इंडिया आघाडीच्या पाठी, कारण ही बी टीम आहे.
हे स्वतः कित्येक गोष्टींमध्ये सिद्ध झालेले. रावसाहेब दानवेंचं मागचं स्टेटमेंट पहा ना, कर्नाटकात ओवेसींनी उमेदवार दिले नसल्यामुळे आमचा पराभव झाला. याचा अर्थ यांनी स्पष्ट मान्य केलं की ओवेसी जिथे जिथे उभे उभे राहतात तिथे तिथे भाजपाचा विजय होतो. या गोष्टी अतिशय स्पष्ट आहेत आणि हे स्वतः इम्तियाज जलीलच्या उपस्थितीमध्ये हे स्टेटमेंट केलेलं आहे, या एम आय एमच्या खासदाराच्या उपस्थितीमध्ये. ही धर्मांध माणसं आहेत, ही धर्मांध. या असल्या शक्तींना आपण कधीही जवळ कर. शिवसेनेचं हिंदुत्व हे अतिशय स्पष्ट आहे. या देशावर प्रेम करणारा बाळासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अब्दुल कलामांसारखा, अब्दुल हमीद सारखा जो मुस्लिम बांधव असेल किंवा काश्मीरामध्ये ज्यावेळेस आतंकवाद्यांशी लढताना तो जो एक जवानाविषयी मागे उद्धव साहेबांनी उल्लेख केला होता, त्यांचं नाव होतं औरंगजेब. पण ह्या गोदी मीडियाने किंवा ह्या ट्रोलर करणाऱ्यांनी ते औरंगजेब म्हणजे औरंगजेब, क्रूरकर्मा औरंगजेब होता त्याच्याविषयी सांगितलं. आणि बघा औरंगजेबाविषयी कसं उद्धव साहेबांना प्रेम आहे असं लाग. तो औरंगजेब हा भारतीय लष्करातला एक जवान होता आणि त्यांच्या त्या बलिदानाविषयी उद्धव साहेब म्हणाले होते. अशा भारताच्या मुस्लिमांना हे भारताचे सुपुत्रच म्हणावे लागते. या सर्वांविषयी शिवसेनेला तेवढंच प्रेम आहे जेवढं एखाद्या हिंदूविषयी आहे. शिवसेना हा कडवट हिंदुत्ववादी पक्ष जरी असला तरी हा सर्व जाती धर्मांना स्वतःच्या सोबत घेऊन जातो. आमचं हिंदुत्व हाताला काम देणं शिकवतं. आमचं आमचं हिंदुत्व लोकांची घरं जाळणं शिकवत नाही. आमचं हिंदुत्व लोकांच्या घरातल्या चुली कशा पेटत्या राहतील हे शिकवतं. हे आहे शिवसेनेचं हिंदुत्व, सर्वसमावेशी हिंदुत्व. बघा ठीक आहे, ज्या गोष्टी नाही घडल्या तर राज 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 ठाकरेंसारखी माणसं मराठी मतांमध्ये फोडाफोड सगळं काही तुम्ही पाहिलं असाल. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये राणेंच्या प्रचारामध्ये यांची माणसं काय काय बरळून गेली सगळं आपण पाहिलं. आता मिहीर कोटेचासारखा ईशान्य मुंबईतला एखादा गुजराती उमेदवार राज ठाकरेंची भेट घेतो आणि सांगत असेल, आता भेटीत तर काही काही चहापानासाठी भेट नसेल, मराठी मतदाराला गुजरातीच्या पाठी उभे उभे करा एवढंच काहीतरी असणार आहे. म्हणजे तिथे संजय दीना पाटलांसारखा एखादा भूमिपुत्र आगरी उमेदवार किंवा आगरी भंडारी समाजाचा उमेदवार, आपला मुंबईचा भूमिपुत्र उमेदवार असेल तर राज ठाकरे मिहीर कोटेचाला सांगतील, मनसैनिकांना सांगतील मिहीर कोटेचाला मदत करा पण भूमिपुत्राला मदत करू नका. ही असते बदलती भूमिका. अशा ह्याला म्हणतात बिनशर्त माघार. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. हे कमी झालेले आकडे जरी भलेही आकडेवारी कमी आहे तरी देखील आपल्या पथ्यावर पडणारे आहेत, पण तरी देखील मतदानाचा टक्का हा जास्तीत जास्त असावा ही देखील आपली मागणी असेल. शिवसैनिकांना पाहूया चार तारखेला या महाराष्ट्राच्या या देशाच्या जनतेने नेमका काय कौल दिलेला आहे. तुम्ही देखील असणार, आम्ही देखील असू, तो विजयी गुलाल मात्र तयार ठेवा. इतकंच बोलतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.